नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण बघणार आहोत पांढऱ्या रुईच्या फुलांची कोणती सेवा केल्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास होईल. तर ती सेवा कामात अपयश येत असेल, घरात चणचण भासत असेल, पैशाची कमतरता भासत असेल, घरात नकारात्मक ऊर्जेचा वास असेल तर ही सेवा तुम्ही करून बघा. एकवीस दुर्वा घ्यायचे आहे, दोन रुईची पांढरी फुलं घ्यायचे आहेत व ते हातावर घेऊन किमान सात वेळेस ग गणपती अथर्वशीर्ष पठण करावे. तीन माळ श्री स्वामी समर्थाचा जप करावा आणि परीक्षेला जाताना, कुठल्याही महत्त्वाच्या कामाला जाताना किंवा इंटरव्ह्यूला जाताना ही लाल कपड्यात किंवा लाल कागदात बंद करून रोज सोबत ठेवावी. ही सेवा करताना तीन वेळा रामरक्षा स्तोत्र वाचणे, तीन वेळा मारुती स्तोत्र वाचणे, तीन वेळा तारक मंत्र वाचणे आणि तीन वेळा विष्णू विष्णू सहस्त्रनाम वाचणे. एकवीस वेळा रोज घोर अष्टक स्तोत्र वाचणे. दररोज सकाळी एक माळ गायत्री मंत्राचा जप करणे. गायत्री मंत्राच्या जपामध्ये इतकी ताकद आहे मी तुम्हाला सांगू शकत नाही. आ आईच्या उजव्या अंगठ्यांवर तीन पडी पाणी टाकून तो तीर्थ म्हणून दररोज प्यावे. त्यामुळे कधीही कोणताच कामात तुम्हाला अपयश येणार नाही. आणि तीन गुरुचरित्र पारायण करावे, संकल्पयुक्त करावे. तर हे झाले पांढऱ्या रुईच्या फुलाची सेवा. तर ही सेवा तुम्ही सलग म्हणजे तुम्हाला जितके दिवस वाटत असेल, म्हणजे तुम्हाला जिथपर्यंत तुम्हाला यश येत नाही तिथपर्यंत ही तुम्ही सेवा करू शकता आणि तुम्हाला स्वतः फरक जाणवेल की ही सेवा केल्यामुळे आमचे कामं झाले असेल आहे. अनुभव तुम्ही स्वतः हा अनुभव शेअर करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ.